पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कापूरहोळजवळ असणाऱ्या धांगडवाडी हद्दीत रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे पाचहून अधिक गाड्यांचे टायर फुटल्याने वाहतूक विस्कळीत, वाहनचालकांकडून संताप होतोय व्यक्त.
हो, काय झालं दादा?
टायर फुटल्या.
टायर फुटलाय ना? ते झाले गाडीचा तुम्ही थांबवलेलं दिसते, काय झाले, काय सांगू शकताय?
खरं तर इथलं हायवे प्रशासन नीच नीच आणि रंडकं झालेलं आहे. या हायवे प्रशासनाचा आता मी निषेध करतो आणि जो पण टोल नाक्यावर हे खड्डे भरत नाहीत, लोकांचे नुकसान थांबत नाहीत, लोकांचे ऍक्सिडेंट थांबणार नाहीत, तोपर्यंत इथल्या टोल नाक्यावर एक रुपये टोल आकारू नये. खरं तर हा लोकांवर झालेला अन्याय आहे आणि इथल्या व्यवस्थेवर अन्याय आहे. तर टोल व्यवस्थेचा मी इथं जाहीर धिक्कार करतो आणि उद्यापासून हे टोल नाके बंद करावेत आता या सरकारला जाहीर जाहीर निवेदन करतो.
सगळ्या गाड्यांचे बघा टायर फुटलेत, दाखवा. चार गाड्यांचे टायर फुटलेत. मरता मरता वाचले.
चार गाड्याची टायर फुटून.
ठेव करा आता ते.